लाईव्ह घ्यायला टाईमच नाही भेटलं मुलांच्या शाळेमुळं. तर बघा आता सो मी दुपारी येते, थोडंसं शॉर्टमध्येच घेणार आहे. खूप छान असं मस्त पावसाचं वातावरण झालं आहे, बघू शकता तुम्ही. आभाळ किती छान घनदाट असे काळे आलेले आहेत, बघून खूप छान वाटते बघा. किती पाऊस येतोय काय की असं झालेलं आहे वातावरण, बघू शकता तुम्ही. आणि खूप गार वारा सुटलेला आहे. आता पाऊस येतो की नाही कुणास ठाऊक, कारण वारा खूप सुटलेला आहे, त्यामुळं पाऊस न येण्याची शक्यता वाटते इतकं आभाळ येऊन सुद्धा. आणि हे वाऱ्यानं जर पुढं ढकललं गेलं तर मग नो पाऊस, तेवढ्या एन्जॉय करता येणार नाही. बघू शकता दत्तांचा आज गुरुवार, दत्तांचं निवासस्थान असलेलं झाड बरोबर माझ्या गॅलरीच्या समोर आहे, दाखवते तुम्हाला मी. खूप मोठं आहे आणि त्या काकी त्या झाडाची पूजा सुद्धा करतात रविवारी आणि गुरुवारी सुद्धा करतात. बघू शकता सकाळी उठल्या उठल्या दर्शन होतं दत्तांच्या झाडाचं, निवासस्थानाचं. आणि बघू शकता तुम्ही इथं आणि परत त्याचं एक छोटंसं असं झाड आलेलं आहे. आणि ही माझी इकडं छोटीशी हत्ती बघू शकता किती छान सुंदर दिसते. हे बघा आता पाऊस यावी अशी इच्छा आहे, पण वारा सुटला त्यामुळे आभाळ सगळं निघून जायला लागलाय, त्यामुळे थोडंसं बोरिंग वाटते. बघू शकता तुम्ही झाडे किती छान हिरवीगार झाल्यात. पाऊस असा जर आडवा तिडवा आला ना, झाडांना पाणी खूप छान मिळतं. आणि मी पाणी आता शक्यतो घालायचं बंद केले, कारण रोजच पाऊस चालू आहे, त्यामुळं पाणी घालायला लागत नाही झाडांना माझ्या. बघू शकताय तुम्ही बघा वातावरण तर खूप छान झालेलं आहे, सेम कोकणात गेल्यासारखं वाटतं. मग किती मस्त. मी तिकडून सुद्धा त्या गॅलरीतून विंडोमधून तुम्हाला दाखवलं असतं, पण काय होईल, घरातला सगळा स्पेस तुम्हाला दाखवला जाईल. इथून एंट्री मारून आत जावं लागतं, त्याच वेळी तिकडचं पोर्शन दाखवता येतो. बघू शकतो किती छान घनदाट असं आभाळ आलेलं आहे, बघून तर छान वाटायला लागले. पाऊस यावं अशी इच्छा आहे, पण वारा इतका सुटलाय की येणार नाही. कशा आहात सर्वजण फ्रेंड्स? हे बघा आज गुरुवार आणि दत्तांच्या झाडाचं मी तुम्हाला निवासस्थानाचं दर्शन देते. बघू शकता तुम्ही खूप मोठं आहे हे झाड आणि त्या काकी प्रत्येक गुरुवारी पूजा करतात. आणि इथं बघा आणखीन एक आलेलं आहे. आणि इथं ह्या झाडावर ना बरोबर म्हणजे सकाळी उठल्यानंतर ज्या दिवशी शुभ दिवस असतो किंवा गुरुवार असतो त्या दिवशी पान कोंबडा, कोण पान कोंबडा म्हणत असतील, कोण आपला कुंभार कावळा, आम्ही आमच्या इकडं असं कुंभार कावळा म्हणतो त्याला, तो पक्षी दिसतोच मला. आणि दिवस खूप छान जातोय बघा. आता बघू शकता पंधरा दिवस आठ दिवसाच्या पाठी मी लाईव्ह घेतलेला मी इथल्या माझ्या झाडांचा. त्यावेळी हा झाड कसं होतं बघा नारळाचं, आणि किती छान मस्त असं ग्रीन झालेलं आहे. सूर्याची किरण जास्त माझ्या इकडे येत नाहीत. हे आता मी दाखवते तुम्हाला. इकडं असं पूर्वेला सूर्य उगवतो पण त्याची किरण जास्त नाही भेटत. हे वरती असं आम्ही पॅक करून घेतलंय पावसामुळे, त्यामुळं त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येत होतं, पण काही हरकत नाही. पावसाळ्याचे दिवस आले त्यामुळे बघा किती छान झाडं असं फुलायला लागलेले आहेत. क मोगऱ्याचं फुल लागलंय. कलर बघा, पर्पल कलर आलाय फुलाला मोगऱ्याच्या. बघू शकता तुम्ही, दिसतं का व्यवस्थित? पर्पल कलरचा मोगऱ्याचं फुल लागलेलं आहे. आणि मला झाडं लावायला खूप आवडतं, पण पेस कमी असल्यामुळं मी थोडीशी नाराज होते. पण मी एवढ्यातच बसवलेलं आहे. हे बघा मनी प्लांट सुद्धा लावलेला आहे. मनी प्लांट हे घरामध्ये असावं असं म्हणतात, म्हणजे पैशाची बरकत होते घरामध्ये. आणि मला असं समजलं की ह्या मनी प्लांटबद्दल की हे कोणाला माहीत न होता आणून लावायचं, मगच घरी आपल्या पैशाला बरकत छान येते असं समजलं. बघू शकता पानं पिवळी झालेत, काढावी लागतील. आणि ही माझी हिरवा अबोली लागते, अबोलीचं फुल लागतं ह्याला, हिरव्या कलरचं कळी आलेली आहे, उद्या उमलेल. सगळीकडं मी अबोली कलरचं असं अबोलीचं फुल बघितलं, पण ह्याला ग्रीन कलरचं लागतात. आणि ह्या माझ्या झाडाला, मोगऱ्या झाडाला बारा महिने फुलं असतात मोगऱ्याची, कारण बहार येऊन गेला की मी लगेच त्याची कटिंग करून सोडते. लगेच चार पाच दिवसानंतर फुटून आणि छान कळ्या सुटतात. आणि तुळस इतकी छान अशी मोठी झाली, बघू शकता तुम्ही, खूप वरपर्यंत आले. ही जी आडवी लाईन दिसते ना तिथपर्यंत आहे, पण ते असं वाकून ग्रिलच्या बाहेर गेलेलं आहे. आणि हे शोचं झाड तर ओनली वाढत आहे नुसतं, पण त्याला काय आता करायचं मला समजेना, पण लावलंय म्हणून कट करायला नको. हाय अनुष्का ताई, कशा आहात? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. प्लीज लाईव्हला लाईक करून घ्या जर तीन डॉट दिसत असतील तर. आज सकाळी रेसिपी दाखवायची झालीच नाही, पण आज नागाची पूजा असते, उद्या नागपंचमी आहे म्हणून मी नंतर परत लाईव्ह घेईन, त्यामध्ये तुम्हाला नागाची पूजा कशी करायची ते सांगेन. बघा अनुष्काताई मस्त आहे म्हणत आहेत.
बघा हत्ती मला खूप आवडते हे, म्हणून मी इथं ठेवले. आणि चिऊताई पण येतात इथं माझ्या गॅलरीमध्ये भरपूर येतात. मुलांनी बघा ह्या ह्याच्यामध्ये खेळणीतलं आहे असं मेटल सारखं, त्यामध्ये पाणी घालून ठेवतात. आणि अजून एक प्लेट होता तो मी काढला, इथं स्वच्छ करणार आहे, थोडंसं क्लीन करून घेणार आहे सगळं गार्डन. हे माझं छोटंसं छोटंसंच का असेना पण मी त्याला गार्डन म्हणते, त्यामुळं काढलेलं आहे मी तांदळाची वाटी. बघू शकता तुम्ही असं इकडं खूप छान म्हणजे असं शुद्ध वातावरण आहे इकडं. नो झंझट, नो टेन्शन, मोठ्या गाड्या येण्याच्या करण्याच्या. आणि तो पुढं तिकडं तुम्हाला तो सर्कल दिसतोय, तिथं चार रस्ते एकत्र येतात. तिथं बेकरी वगैरे आहे. बड्डे वगैरे असलं तर तिथूनच केक आणला जातो आमचा. आणि सेम तुम्हाला कोकणात गेलेलं फिलिंग येईल. एक दिवस मी टेरेसवरून तुम्हाला दाखवेन, बघू शकता तुम्ही. जर मी तुम्हाला टेरेसवरून दाखवलं तर तुम्ही इतकं तुम्हाला हॅपी वाटेल. सगळीकडे अशी नारळाची झाडे दिसतील तुम्हाला. दत्ताचं वडाचं म्हणजे झाड आणि नारळाची झाडे. बघू उद्या शक्य झालं तर मी तुम्हाला सकाळी नक्की दाखवेन लाईव्हमध्ये टेरेसवरून. हा हो ताई, घ्या घ्या चहा. आत्ता मुलगी जस्ट स्कूलमधून आले, त्यामुळं तिला आता दिले मी जेवण, ती जेवते. मग नंतर चार वाजता शक्यतो मी चहा घेत नाही, ग्रीन टी घेते. हे ताई चेहरा बघायचा आहे होय माझा. हे सांगलीमध्ये आहे दादा. खूप छान वाटतं. कोकणात नाही आहे पण आम्हाला कोकणात असलेली फिलिंग खूप छान येते. बघू शकता तुम्ही किती छान दिसते. भरपूर असं मस्त बघण्यासारखं पेस आहे पण. हाय, बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय असं. इतकंच दाखवेन मी. मग अशी ही झाडे दिसतात मोठी छान नारळाची. आता पाऊस तर गेला, आबाळ तर गेलाच, पाऊस येतोय असं वाटत होता. सो आता मी लाईव्ह इथंच थांबवते, कारण संध्याकाळी परत मी लाईव्ह घेणार आहे. त्यावेळी तुम्हाला टेरेसवरून मी दाखवते सगळा छान व्ह्यू असा.
बघू शकता तुम्ही झाडे किती छान असं मस्त हिरवेगार झालेले आहे. बघू शकता तुम्ही. सो.